तुझ्या बापाचा पत्ता नाही, तुझ्या मायचा पत्ता नाही, कोणा तुला जन्म दिला, वाढवलं कोणा, पोचलं कोणा, एवढा नाही का. हा जेव्हा शब्द काढला ना त्यावेळेस 100 होऊन चुकले होते. जेव्हा ही 101 झाली त्याच वेळेस चक्र काढलं, सोडलं आणि त्याचा वध केला. तो तिसऱ्या जोडीतला पहिला एक सांगितली होती ना जोडी पहिल्या दिवशी, जय विजयाची जोडी होई ते, दंतवक्र आणि शिशुपाल शेवटची जोडी होय. आणि त्याचा वध केल्यानंतर तो यज्ञ जो होता पूर्णत्वाला गेला. त्यानंतर भगवंत द्वारकेला गेले. आता द्वारकेला गेल्यानंतर भगवंत द्वारकेला गेल्यानंतर काही दिवसापर्यंत भरपूर दिवस झाले. सुदामदेव जे आहेत जोपर्यंत गुरुकुलामध्ये होते तेव्हाच फक्त सुदामदेवाची आणि कृष्णाची भेट झाली होती, मित्र होते बालपणचे. सुदाम चरित्र चांगलं सुंदर सुदाम चरित्र आहे. आणि काय असतं माहित आहे का तुम्हाला, मी आशय दिला होता का सुदामा नाही का, सुदामा हा दरिद्री का झाला? हा दरिद्री का झाला? तर ते शापित असलेले चणे खाल्ल्यामुळं हा दरिद्री स्वतः पत्करली, दुसऱ्याला श्रीमंत करणारा हा सुदाम दादा. नाव होतं पत्नीचं सुशीला. काय नाव? सुशीला नाव होतं पत्नीचं. घरी 18 विश्व दारिद्र्य, एवढं दारिद्र्य. 18 विश्व दारिद्र्याचा अर्थ करतोय काय असतं 18 विश्व दारिद्र्य? काय अर्थ आहे 18 विश्व दारिद्र्याचा नाही का? 18 विश्व दारिद्र्य म्हणजे 18 गुणेला 20 किती होता गुणाकार? 18 गुणिला 20 किती? बाकीचे का प्रौढ शिक्षणात गेलते का? हा, 18 गुणिला 20 म्हणजे 360 दिवस ज्याच्या घरी दारिद्र्य आहे सतत. अर्थ तिथून नेला, तिथून उत्पत्ती झाली या शब्दाची. आपण म्हणतो काय दादा त्याच्या घरी 18 विश्व दारिद्र्य होतो हो, पण नेमका अर्थ काय त्याचा? 18 गुणिला 20 म्हणजे 360 दिवस ज्याच्या घरी सतत दारिद्र्य आहे, म्हणजे प्रत्येक दिवसाला असा जो होतो असा तो ब्राह्मण, सुदामा ब्राह्मण यांच्या घरी दारिद्र्य होतं.
आणि मुलं होते तीन सुदामजीला, जेवण करायला काहीच नाही, नुसतं पाण्यानं पोट भरून झोपायचे दादा, पाणी ना पोट भरून फक्त झोपायचे. मुलं असे म्हणायचे नाहीत, आईच्या कुशीत जायचे, आजी म्हणायचे, आई भूक लागली ग आई. जाईल कुठं मुलगा, आईच्या जवळच जातो, आई भूक लागली ग. सुदाम दादा ज्यावेळेस भिक्षा मागायला, कारण ब्राह्मण त्यावेळेचे भिक्षा मागून नाही का आपला उदरनिर्वाह करत होते. ज्यावेळेस जात असताना त्या दिवसाला काहीच मिळालं नाही सुदामजीला. आणि आले निर्मुसल्या मुखानं आले आणि बसले. मुलं उपाशी हो, 2 दिवस झाले मुलं उपाशी आहेत, पण अन्नाचा कण नाही, पाणी पिऊ पिऊ झोपत आहेत, झोप लागत नाही. हा दादा सुदाम दादा ज्यावेळेस येतो त्यांच्या पण पोटामध्ये काही नव्हतं. मग आता भगवंताला उपाशी कसं ठेवायचं म्हणून बघतो इकडे तिकडे इकडे तिकडे, तर त्याच्या जोडीमध्ये लक्षात असू द्या, चर्चा करू नका, इकडे तिकडे बघू नका, डायरेक्ट माझ्याकडे. हा भाग खूप अति महत्त्वाचा आहे, सुंदर भाग आहे, कोणी आपसामध्येही काही सांगू नका, बरोबर बरोबर मी तुम्हाला सांगतो, कारण हा भावूक होण्याचा प्रसंग आहे. भावूक तेव्हाच होतो माणूस जेव्हा ऐकायला येतं, अंतःकरणाला जुळतं ना, त्यावेळेस भावूक होतो. जोपर्यंत अंतःकरणाला कोणती गोष्ट जुळत नाही तोपर्यंत डोळ्यातून अश्रू येत नाहीत. अंतःकरण जोपर्यंत जुळत नाही म्हणून त्याला जुळवण्याचे प्रयत्न करा. आणि त्याच्या जोडीमध्ये बघितलं, त्याला असं वाटलं मी उपाशी नाही, मी 10 नाही 15 20 दिवस 1 महिना उपाशी राहील, पण दादा मी देवा तुला उपाशी कसं ठेवू? हा, जोपर्यंत तू खाणार नाही तर मी खात नसतो, परंतु तुला माझ्याजवळ देण्यासाठी काहीच नाही, मी काय करू शकतो? बघितलं झोळीमध्ये तर एक तांदळाचा दाणा होता. तो तांदळाचा दाणा घेतला दादा, तो शिजवला आणि पत्नी मुलं झोपून होते. त्याला असं वाटलं का आता आपण अर्धा दाणा यातला देवाला भोग लावाव आणि अर्धा दाणा आपण खाव. तेव्हा असं जेव्हा त्याला वाटलं तर अर्धा दाणा देवाला दिला आणि अर्धा आपण खाल्ल्याबरोबर पत्नीचं लक्ष गेलं. पत्नी म्हणते, हो स्वामी काय खाल्लं तुम्ही?
त्यांनी सांगितलं एक दाणा होता, मग त्या एका दाणामध्ये मी अर्धांगिनी आहे तुमची, हा माझा अधिकार नव्हता, मुलं बिना अन्न वाचून झोपून आहेत, पाण्यावर झोपतात, पाणी पितात आणि झोपतात. हा तुम्ही त्याला अर्धा तांदूळ दिला, त्यानं पोटावरून हात फिरवला, खजील झाला सुदामदेव. बरोबर बोलतेस तू, चुकीचं नाही आहे तुझं, कारण अर्धांगिनी आहे माझी, जेवढा त्यामध्ये माझा वाटा असतो तेवढाच तुझा वाटा पण आहे, नाही का? पण ते क्रिया होऊन गेलेली आहे, आता काय करा, इलाज नव्हता त्या गोष्टीला. म्हणून मग ती म्हणते असं करणार, तुम्ही म्हणत असता मोठ्या मोठ्या गोष्टी सांगता ना तुम्ही तुमच्या मित्राच्या, तुम्ही मग का जात नाही तुमच्या मित्राकडे? जा ना, मोठा श्रीमंत आहे तो, हा एवढा श्रीमंत आहे का नाही का? का ते श्रीमंती सांगता येत नाही एवढी आहे श्रीमंती, नाही का? आणि जा त्याच्याकडे मागा त्यांना. एक वेळ म्हणतं हा काना डोळा करते, अरे जिथं प्रेम असतं तिथं मागत नसतं ग, प्रेम मागितल्यानं कमी होतं, नष्ट होतं प्रेम, म्हणून मी मागायला नाही जाणार त्याला. दुसरा दिवस उजळतो, मुलं बिना उपाशीस, मग आता काय करावं, इलाज नाही त्या गोष्टीला. एका राजाच्या घरी त्याचा मित्र घेऊन जातो, कवित्व खूप सुंदर म्हणायचा सुदामजी, एवढं सुंदर भजन म्हणायचे, सुंदर भजन म्हणायचे. मग तो ज्यानं सुंदर भजन म्हटलं तो राजा त्याला इनाम द्यायचा. असंच झालं, यानं सुंदर नाही पण राजाच्या विरोधामध्ये म्हटलं भजन, राजाच्या विरोधामध्ये भजन म्हटल्याबरोबर आणि त्या राजानं फरमान काढलं, याला या दरवाजातून फेकून द्या, कारण ती कविता होती त्याच्यावर तिथं राजाला त्याचं बळपण करायचं होतं, पण यानं बळपण केलं नाही, ती त्याच्या विरोधात गेली ती कविता, म्हणून याला फेकून दिलं. आणि तो घरी सुजून बुजून गेला. पत्नीनं त्याला हळद लावली आणि म्हटलं, सांगितलं, हे स्वामी तुम्ही असं करणं माझ्या मतानं का ऐकत नाही तुम्ही? तर एक दिवस ठाम केलं यानं, मग ठीक आहे तू म्हणतेस ना मी जातोय. मग सुदामा हा निघायच्या अगोदर, आता यामध्ये बरेचसे असे कारणं आहेत. आता कोणी कोणी सांगतं मी ही लहानपणी असताना, लहान असतानापासून मी कथा ऐकतो आणि त्या कथेमध्ये सांगण्यात आलं होतं का ज्यावेळेस सुदामदेव निघाला द्वारकेला त्यावेळेस पोहे घेतले, पण हे पोहे घेतले कुठून? उडतंडीतून काढले होते, कारण ती विसरून होती, तिला माहीत नव्हतं उडतंडीत. ती बघायला गेली, मुलं उपाशी होते पण ते दिसले नाही. पण जेव्हा मग ती पाहायला गेली, आहे काय काही दिसते काय म्हणून, ती एक पुटळी होती पोह्यांची असं सांगितलं गेलं. आणि त्यातले 3 पुटली पोहे या बाबाच्या याला बाटले दुपट्ट्याला. आणि दुसरी एक यामध्येच कथा सांगितली जाते का शेजारच्या बाईच्या जवळून उसने आणले, पण मला यावर विश्वास वाटत नाही. का जेव्हा आपण कोणाला आपल्या मुलीला भेटायला जातो त्यावेळेस काही उष्ण जे तुमच्याकडे आहे तेच घेऊन जाता, पण दुसऱ्याच्या घरून उष्ण करून जाता. माझा यावर भरोसा नाही आहे, परंतु आता ते कथाकार सांगतात ते त्यांचा प्रॉब्लेम आहे. मी जे लहानपणी जे ऐकली ही कथा अशी आहे का ते चुकली होती, तिला माहीत नव्हतं. पहिले उडतंड्या असायच्या, उडतंडीवर उडतंड्या, घरामध्ये 2-4 अशा रांगा लागायच्या होत्या. तुमच्या जुन्या बायांच्या होत्या नाही? तुमच्याकडे उडतंड्या होत्या ना? अशा उडतंड्यावर त्याच्यामध्ये मग आपण धान्य ठेवायचे. असं करत मग तिनं ते 3 मोठे पोहे दिले. बोला राधे राधे. भजन म्हणावं लागेल तुमच्यासाठी आता, कारण नाहीतर मग तुम्ही डोल नाही का डोलून राहिले. भजन. राधे कृष्ण राधे कृष्ण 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 राधे राधे, राधे श्याम राधे श्यामा श्याम श्याम राधे राधे, राधे कृष्ण राधे कृष्ण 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 राधे राधे, राधे श्याम राधे श्यामा श्याम श्याम राधे राधे. बोला, टाळ्या वाजवा, टाळ्या सर्वांनी. राधे कृष्ण राधे कृष्ण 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 राधे राधे, राधे श्याम राधे श्याम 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 राधे राधे, राधे कृष्ण राधे कृष्ण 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 राधे राधे, राधे श्याम राधे श्याम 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 राधे राधे.
राधे कृष्ण राधे कृष्ण राधे कृष्ण कृष्ण राधे राधे, राधे कृष्ण राधे कृष्ण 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 राधे राधे, राधे श्याम राधे श्यामा श्याम श्याम राधे राधे. श्याम श्याम राधे राधे. अशा प्रकारे सुदामा नाही का हा घेतलेले या तीन मोठे पोहे बघा, सुंदर असं चरित्र आहे त्यांचं. आणि निघाल्यानंतर रस्ता माहीत नाही, वन तेव्हाच किती, कुठं जाव कळत नव्हतं. पण एकदा निघाल्यानंतर निघत निघत वनामधून निघत आपला मित्र सुदामा निघालेला आहे आपल्या मित्राच्या भेटीसाठी. आणि निघाल्यानंतर मजल दरमजल करत या खरड्यावरून त्या खरड्यावर, या बरडावरून त्या बरडावर, पायाला काटे रुतत होते, पायात चपला नाही, फक्त नाही का एक अर्धी धोती होती आणि शिरोवर टोपी सुद्धा नव्हती. निघाला जाता जाता भगवंताला काळजी पडली याची, यानं खाल्लं नाही काही, काही नाही, काही नाही. आणि हा निघाला आपल्या भेटीसाठी. तर एक शेतकऱ्याच्या रूपामध्ये भगवंत त्याच्याकडे येतात. जेवण केलं नाही यानं म्हणून काय एक त्याच्याकडे डबा असतो, याच्यामध्ये जेवण कर बाबा असं म्हणतो. बसतात एका मंदिरामध्ये, असा घास घ्या. आठवण होती आपल्या मुलांची, माझ्या आपल्या पत्नीची, अरे आपण खाऊन राहिलो ना, आपले मुलं उपवाशी आहेत. तो घास घेतलेला खाली ठेवला आणि त्या शेतकऱ्याच्या रूपामध्ये असलेल्या कृष्णाला म्हणताय, मी नाही खाणार, जाणारच नाही तो आतमध्ये, कारण माझे मुलं उपाशी आहेत, किती दिवस झाले. याला असं वाटलं हा खाणार नाही. मग गावाला दुसरा दिवस उजाडला, त्या गावामध्ये एक सत्र होतं चालू, वाढदिवस होता एका जणाचा, 10 दिवस भोजन भेटणार होतं. किती दिवस?
फरमान काढलं होतं आणि हा गेला बाबा तिथं, याला सर्वच माहीत. तर मग तिथून डबा आम्ही आणला बा भरून. हां, आणि हे बा जेवण कर म्हणे आज. तो म्हणे नाही, माझी मुलं बाळं सर्व उपाशी आहे. ते म्हणायला लागलं, अरे तुझे मुलं बाळं तर हां तिथं ते नगर तुझ्या ओळखीचं आहे का? तो म्हणे हा. मग त्या नगरामध्ये म्हणे आज त्या राजानं म्हणे प्रीतिभोज दिला होता. कोणता? का जेवढे इथंसा म्हणे गावात आजूबाजूनं आणि जेवढे जेवढे या 10 दिवसामध्ये ते इथंसा जेवण करतील वाढदिवसानिमित्त, म्हणून तुझ्या पत्नीचा होलिया असा असा आमका ते 3 लेकरं तिच्या सोबत होते ना, अशी अशी, हा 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 माझी सुशीला, ते पण दिसले मला. आणि ते जेवण तर केलं पण घरी पण नेलं त्यांनी. हो का, हो का, जेवण केलं का त्यांनी? हो मी बरं, हे असे असेच होते ना? हो तसेच. मग आता हे जे वाढून आणलं मी डबा, हे तिथूनच आणला. जेवण करा ना थोडंसं, तुम्ही काही नाही खाल्लं ना. किती दयाळू आहे भगवंत, भक्ताची किती काळजी घेतो का. हा जेवण नाही केलं यानं, हा चाललेला आहे रस्त्यानं, पायामध्ये काटे चुभलेले आहेत, अंगातून रक्त निघत आहे आणि हा जेवण नाही केला, कुठं पडून जाईल. आणि त्याला म्हणतं थोडंसं घ्या ना जेवण. अहो भरपेट जीव घातलं आणि निघाले. चालत असताना चप्पल पायात नव्हती, पळायचे कुठून घसरून, गंडलत गंडलत जायचे, काटे रुवायचे, कुरतायचे अंगाला, पुन्हा उठायचे आणि निघायचे. ते त्यांची सोबती झाली दोघांची. त्यांना विचारते तुम्हाला कुठं जायचं आहे? तो म्हणे मला द्वारकेला, मलाही तिकडे जायचं आहे म्हणे. त्या दोघांची सोबती झाली आणि ते जात असताना मजल दर मजल करत असताना भगवंताले असं जवळपास गेले. असं वाटलं भगवंताला आता याची आता आपण सोबती सोडून द्या आणि आपण आपल्या ठिकाणी जाऊ. तर ते तिथून गुप्त झाले. मला काम आहे थोडंसं, मी.